देशातील हजारो विद्यार्थ्यांना एका छताखाली आणणारी bharatiya chhatra sansad 10 जानेवारी ते 12 जानेवारी 2024 दरम्यान पुण्यातील MIT world peace युनिव्हर्सिटीच्या प्रांगणात होणार आहे. Bharatiya Chhatra Sansad foundation, MIT school of government आणि MIT world peace university यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात येणाऱ्या या उपक्रमाचे हे 13वे वर्ष आहे. ही 13वी भारतीय छात्र संसद नेमकी कशी असणार आहे या संदर्भातील For The People न्यूजनं बनवलेला हा स्पेशल रिपोर्ट. 2011मध्ये 13 वर्षांपूर्वी MIT school of गव्हर्नमेंटचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक rahul karad यांनी भारतीय छात्र संसदेचं रोपटं लावलं. यंदा या छात्र संसदेचं हे 13वं वर्ष आहे. येत्या 10, 11 व 12 जानेवारी 2024 रोजी ही bharatiya chhatra sansad पुण्यातील kothrud येथील MIT world peace विद्यापीठात होते. राष्ट्रीय समस्या, सामाजिक, आर्थिक व सांस्कृतिक विषय आदी महत्त्वाच्या विषयांवर तज्ज्ञांसोबतच विद्यार्थीही इथं मतं मांडतात. असं हे लोकशाहीला समृद्ध करणारं भारतीय छात्र संसदेचं व्यासपीठ आहे. या भारतीय छात्र संसदेच्या माध्यमातून भारतातील 400 विद्यापीठांमधील 2.5 लाखांहून अधिक महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना लोकशाहीबद्दल शिक्षित करण्याचा उद्देश आहे. यंदाच्या 13व्या भारतीय छात्र संसदेचं उद्घाटन 10 जानेवारी 2024 रोजी बुधवारी सकाळी 11 वाजता होणार आहे. देशाचे माजी उपराष्ट्रपती व्यंकय्या नायडू, UK पार्लमेंटचे हाऊस ऑफ लॉर्डचे सदस्य मेघनाथ देसाई, माजी केंद्रीय कृषी मंत्री sharad pawar, वर्मॉन्ट विद्यापीठाचे अध्यक्ष डॉक्टर सुरेश गरेमला आणि जगप्रसिद्ध व्यावसायिक सल्लागार प्राध्यापक रामचरण हे उद्घाटन समारंभास प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. यंदाच्या भारतीय छात्र संसदेमध्ये 6 सत्र आहेत. 10 जानेवारीला बुधवारी राजकारणातील युवा नेतृत्व, वक्तृत्व किंवा वास्तव या विषयावर पहिलं सत्र होईल. 11 जानेवारीला गुरुवारी युगांतर संक्रमणातील तरुण या विषयावर दुसरं सत्र होणार आहे. तिसरं सत्र लोकशाही 2.0, AI आणि सोशल मीडिया गेम कसे बदलत आहेत या विषयावर होईल. आपल्या संस्कृतीतील लोककलेची शक्ती या विषयावर चौथं सत्र पार पडेल. 12 जानेवारीला पाचवं सत्र डेटा विविधता आणि लोकशाही जात जनगणना दुविधा या विषयावर होणार आहे. आणि आपण चंद्रावर उतरलो पण जमिनीवर महिला सुरक्षित आहेत का या विषयावर सहावं सत्र होणार आहे. याशिवाय विशेष युथ टू युथ कनेक्ट सत्रांचंही आयोजन या भारतीय छात्र संसदेत करण्यात आलंय.
3 दिवस चालणाऱ्या या 13व्या भारतीय छात्र संसदेमध्ये राष्ट्रीय महिला आयोगाच्या सदस्य व अभिनेत्री खुशबू सुंदर, राज्यसभेचे खासदार व अल्पसंख्याक विभागाचे राष्ट्रीय अध्यक्ष इम्रान प्रतापगडी, आध्यात्मिक गुरु स्वामी मुकुंदानंद, प्रसिद्ध इतिहासकार आणि स्तंभलेखक डॉक्टर विक्रम संपत, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस कार्यकारिणीचे स्थायी निमंत्रित सदस्य गुरदीप सिंग सप्पल, उद्योजक रणवीर अलाहाबादिया, राज्यसभेचे खासदार मनोज कुमार झा, भारतीय मानवाधिकार कार्यकर्त्या डॉक्टर स्नेहल रशीद, कवी मनोज मुंतशीर, मुंबई उच्च न्यायालयाच्या वकील आभा सिंग, डॉक्टर टेसी थॉमस आणि खासदार डॉक्टर फौजिया खान यांच्यासह राजकीय, सामाजिक, प्रसारमाध्यमे, अभिनय व उद्योग क्षेत्रातील अनेक दिग्गज मान्यवर युवक श्रोत्यांना संबोधित करणार आहेत. ज्येष्ठ शास्त्रज्ञ doctor Raghunath Mashelkar, MIT world peace युनिव्हर्सिटीचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर vishwanath karad, महात्मा गांधी फाउंडेशनचे अध्यक्ष तुषार गांधी, राज्यसभेच्या माजी खासदार अनु आगा, फोर्स मोटर्सचे चेअरमन व प्रख्यात उद्योगपती अभय फिरोदिया, नालंदा विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर विजय भटकर, IMCचे माजी अध्यक्ष नानी कृपाणी, सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती संतोष हेगडे, तिबेट केंद्रीय प्रशासनाचे माजी अध्यक्ष लोमसांग सांगे, BBC इंडियाचे माजी ब्युरो चीफ मार्क टुली हे या भारतीय छात्र संसदेचे मार्गदर्शक आहेत. भारतीय छात्र संसदेचे संस्थापक अध्यक्ष व MIT world peace विद्यापीठाचे कार्याध्यक्ष प्राध्यापक राहुल vishwanath karad यांनी या भारतीय छात्र संसदेस अधिकाधिक युवकांनी उपस्थित राहावं असं आवाहन केलं असून त्यासाठी नोंदणी करण्यासाठी व अधिक माहितीसाठी www.bharatiyachhatrasansad.org या संकेतस्थळाला आपण भेट द्या. लोकशाही समृद्ध करण्यासाठी गेली 12 वर्ष सुरू असलेल्या भारतीय छात्र संसदेबद्दल आपल्याला काय वाटतं ते व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि यूट्यूब व फेसबुकवर जिथं आपण हा व्हिडिओ पाहत असाल तिथं For the People news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो करा.